त्यामुळं वाटतंय पप्पाला नीट बोलतेल, पण एका दृष्टीनं असं वाटतंय ही माणूस आता कुणाला नीट बोलत नसतो. कारण की जे माणूस सख्या बायकोचं नाही, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितले, ती कुणाचाच नसतो, कुणाचा सुद्धा नसतो. ह्या माणसाला बायको कळना, लेकरं कळना, ती आपला आपला परपंच कळना. काय करायचं आहे हो कुणाला सांगा? असावं कुठलं पण लय पण अति चांगलं नसतं आणि लय अति करूनही पण माणसानं का करायचं लय अति करून शिन ही परत येतंय भोगायचं अति केल्यानंतर. आ त्यांच्या त्यांच्या परपंचात ती सुखी येते का नाही? खेळ कोणाचा झाला? तुमचा आणि माझाच झाला का नाही? आणि आपल्या लेकरांचा. आत्ताच आईन पापा गेले ती बघा. जाऊन येतो म्हणले, चार माणसं किंवा एक दोन जाणती माणसं घेऊन जाऊ म्हणलं पप्पा, तसं एकटं जाय ना ग, सांगू. रुकरुक लागली उद्या तिथं गेल्यानंतर ना काय होतंय काय नाही ती भ्या पडलंय मोहर, वाढतंय का काय होतंय ही तर माहीतच नाही, पण काय होतंय काय नाही ह्याचं भ्या वाटायला लागले. बोलण्यानं बोलणं वाढल, काय होतंय काय नाही. आई तर म्हणतो ती कोण नका न्यायला, आपली आपण जाऊ, पण पप्पा म्हणते ते नको तसं, आपल्या संग जी होती पहिल्यापासून जी आहे ती त्यांना घेऊन जाऊ. जरा जुन्या विचाराची असती ती माणसं सांगते ती ऐकते ती, म्हणून शिना पप्पा गेले तर आणि आई पण गेली, दोघंजण गेले ती बसून बोलू म्हणली, घरी पण बोलू म्हणली इथं, आणि तिथं गेल्यानंतर न पण नीटनेटकं बोलून शिना नीट सांगू समजावून पाहुण्याला असं करू नको हे. बघा किती जरी काही जरी केलं तर फिरून फिरून शेवटी तिथंच येतं आहे का नाही? लय प्रयत्न केला म्या त्यांना सुधरवायचा आहे, पण काय मायाच्यानं झालं नाही, कायच उपयोग झाला नाही. एवढं दहा आठ दहा दिवस स्वतःला त्रास करून घेतला, स्वतःच्या जीवाचा हाल झाला, पण काय उपयोग झाला नाही त्याचा. शेवटी काय झालं, आईनं बोलवून घेतलं इथं आणि आता इथून उद्या जायचं. आज सकाळपासून तर बघा नुसती अशी झोपूनच होती, आता उठली या, दिवस मावळलाय. ती तर गेले ती निघून शिना दोघं, घरी पण कोण नाही, पोर गेले ती बाहेर कुठं. इथं आल्यानंतर ना जरा बरं वाटलं, कारण की आईपाशी आल्यानंतर ना कुठल्या पण लेकीला बरंच वाटतं, कारण की ती आईपाशी असती. ती म्हणते ती ना आईच्या पदरा पदराखाली सगळं दुःख असू द्या सुख असू द्या सगळं झाकून जातं. आधी वाटायचं नको जायला, पण आईन जास्त आईनं ही केल्यामुळं गेली. पप्पाचं पण बोलणं खाल्लं, पण शेवटी पप्पाने पण समजून घेतलं मला, आईनं पण समजावून सांगितलं.
लय आहे ना तर रात्री तर बाबा बारा एक वाजूस तर तिघ चौघ जण बोलत बसलो होतो. बापा म्हणलं घर सोडायचं नसतं, आता काय करू, सगळी तशीच म्हणते ती घर सोडायचं नसतं. कुठल्या तर बिहानं काय तर माणूस सोडल करल असं वाटलं होतं मला, पण ते मी केलं, पण माझ्यापेक्षा पण रगील निघलं ना ती माणूस, निघलं का नाही? त्या माणसाला गरजच नाही. मी हेच सांगते पप्पाला आईला, त्या माणसाला माझी गरज नाही, माया दया नाही. पण पप्पा नाही कुठं आहे ती जाऊच म्हणते ती उद्या. लेकरं आहे ती तिथं, गुरं आहे ती, निशात जर गुरं इकली काय झालं कुठं बघत बसती, तुझा राग घटकचा व्हायचा. मग माझा राग एक घटकचा व्हायचा, पण हे असंच करत राहिलं तर लय अवघड आहे पुढचं. ह्यांना आता बरं वाटतंय पण पुढचं विचार करणार ती व सांगून मी दमली, पण पुढचा विचारच करणार ती. आई म्हणते लेकरांकडं बघ, भांड काय बोलायचं ती बोल, पण त्या माणसापाशी राहूनच तुला हे सगळं करावं लागणार आहे. बघा, एक माणूस जर आपल्या संग नसला ना काय उपयोग नसतंय. म्हणून आपला नवरा आपल्या संग असणं किंवा राहणं लय मोठं. मी त्यांना वाईट हायत असं म्हणत नाही, वाईट त्यांना शिकवलं गेलंय, वाईट वळणावर नेलं गेलंय त्यांना काय, आणि त्या वाईट वळणावर गेल्यामुळं आमच्या घरात असं झालं. ती झालंय ती फक्त त्या दोन माणसांमुळं. मी पप्पाला नाहीला पण सांगितलं, ते दोन माणसं ह्यांनी करू द्या काम ना करू द्या, फक्त त्या दोन माणसांपाशी ह्यांनी जायचं नाही आणि बोलायचं नाही त्यांना. माझी मी एकटी सगळं काम करते, रानातलं करते, गुरांचं बघते, लेकरांचं सगळं माझी मी करते, घरी बसून राहून द्या म्हणले, काय सुद्धा ह्यांनी करू नये. एवढ्यापर्यंत मी सांगितले बा. फक्त ती दोन माणसं आमच्यात घरात आली का नाही, आमच्या घरात भांडणं लागली म्हणून समजायचं. कशावर ना कशावर भांडणं लागली, स्वतः खाणार नाही तर पण त्या दोघांनी घेऊन जाणार, जिथं असतेली तिथं जाणार, अजून रातचं म्हणणार नाही तर दिवसा म्हणणार नाही तर काय कराय करायचं सांगा, काय त्या दोस्तांना करायचं आहे ह्यांना, ज्या दोस्तांमुळं आपलं घर पाक फुटायचं वकोताला फुटलं तरी ह्यांना कळना, तीच माणसं ह्यांना पाहिजे ती. मग हीच सांगते आईला आणि पप्पाला, तर मला म्हणते ते असू दे, जे त्याचं जोडीदार असते तर कुणाला कशाला कुणापासून तोडायचं, त्यांच्यामुळं तर एवढं झालंय म्हणलं, कुणापासून कशाला तोडायचं नाही म्हणताय म्हणलं, त्यांच्यामुळं तर एवढं झालंय.
जोक नाही, आठ दहा दिवस, आठ ते नऊ दिवस मी फिरत होती. त्या नऊ दिवसात माझ्या मनाला काय वाटलं असेल, एकदा सुद्धा नवरा अजून सुद्धा फोन केला नाही. काय वाटत असेल या जीवाला? आ त्या नवऱ्यासाठी बारा बारा एक एक वाजूस तर वाट बघितली, आल्याशिवाय एक घास गा खाल्ला नाही, का तोंडात मोडून घातला नाही. त्या नवऱ्यानं या नऊ दिवसात फोन नाही का काय नाही, तरी पण त्यांचीच वळ करायची, त्यांचीच माया करायची, त्यांच्यापाशी होऊन जायचं. एवढं सगळं झालंय तर आपली लेकरं आहे ती. खरं लेकरांमुळं हे पण चालली आहे. लेकरं जरा मोठी असती ना मग म्हणलं असतं कळती ती, काय काळजी करण्यासारखं नाही. लेकरं माझे अजून नाकुळ आहे ती, त्यामुळं आई म्हणती तू नाही. अगं म्हणते आई घरात नसल्यावर लेकरांचं काय होतंय काय नाही तुला माहीत आहे का? होय म्हणलं सगळं माहीत आहे मला. लेकरासने काय वाटत असेल काय नाही त्यांच्या मनाचा विचार केला का? लय केला ग म्हणलं आहे त्यांच्या मनाचा पण विचार, त्यांच्यासाठी तर घरातनं बाहेर पडली म्हणलं. ही कोणी विचार केला नाही, नुसती मी घरातनं बाहेर पडली ही डोक्यात आहे. मग का पडली का नाही, माझ्या लेकरांसाठी तर पडली मी घरातनं बाहेर. ह्यानी आजचं सगळं बघितलं, पण उद्याचं उद्याचं कोणच बघ नाही, चालूच तेवढं बघते ती. झालं समजावून सांगतेली चार दिवस नीट राहावा असं तसं म्हणतेली, जे त्याच्या घरी जे ती निघून जातंय. परत कोण आहे, मेन पोरच आहे की इथं. हां बघा आता उद्या गेल्यानंतर ना एक शब्द सुद्धा नीट बोलत नसतो माणूस, एक शब्द जरी आई बापा आली, आई बापा आई तर काय एवढं बोलत नाही लय, पण पप्पा जरी बोलायला लागलं तर पप्पाला पण नीट बोलतेलं का नाही ह्याची अपेक्षा नाही. एखाद्या वेळेस वाटतंय बोलतेलं पण, कारण की पप्पा कधी म्हणजे असं जरी बोललं तरी पण इतकं चढाचा शब्द घेत नाही तर त्यांना, त्यामुळं वाटतंय पप्पाला नीट बोलतेलं. पण एका दृष्टीनं असं वाटतंय की माणूस आता कुणाला नीट बोलत नसतो, कारण की जे माणूस सख्या बायकोचं नाही, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितले ती कुणाचाच नसतो, कुणाचा सुद्धा नसतो. ह्या माणसाला बायको कळना, लेकरं कळना, ती आपला आपला परपंच कळना, काय करायचं आहे हो कुणाला सांगा. असू दे की तुमची दोस्त आहे ती ना, पाच हाताच्या अंतरानं असावं कुठलं पण, लय पण अति चांगलं नसतं आणि लय अति करूनही पण माणसानं का करायचं लय अति करून शिन ही परत येतंय भोगायचं अति केल्यानंतर. आ त्यांच्या त्यांच्या परपंचात ती सुखी येते का नाही? खेळ कोणाचा झाला, तुमचा आणि माझाच झाला का नाही, आणि आपल्या लेकरांचा?